सर्वधर्मीय सलोख्याच्या उद्देशाने आज सायंकाळी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे कार्याध्यक्ष भारत सोनावणे यांनी कल्याण नेतिवली परिसरात रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. या रोजा इफ्तार पार्टीत ख्यातनाम अभिनेते दीपक शिर्के आणि मुश्ताक शेख हे उपस्थित होते. या प्रसंगी हाजी अब्दुल बाबा यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड, माजी नगरसेवक मल्लेश शेट्टी, निलेश शिंदे, नवीन गवळी यांच्यासह परिसरातील सगळ्या समाजातील नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी सर्व धर्मियामध्ये सलोखा वाढील लागावा यासाठी प्रार्थना करण्यात आली.
यंदाही पवित्र रमजान सणानिमित्त पवित्र असा सण मुस्लिम बांधवांचा रमजान, त्याच्यामध्ये रोजा इफ्तार पार्टी प्रत्येक वर्षाप्रमाणे यंदाही ठेवण्यात आलेली होती.
श्री प्रमोद जी से निवेदन है, मंच पर आ जाए.
पण त्या कार्यक्रमामध्ये फिल्म स्टार दीपकजी शिर्के, मुख्तार खान, अब्दुलभाई बाबाजी, अब्दुल्लाभाई अब्बास कादरी बाबा, सर्व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सर्व नगरसेवक मल्लेशजी शेट्टी, नवीनजी गवळी, महेश गायकवाड, विशाल पावशे, निलेश शिंदे, रमाकांत देवळेकर, हरिभाऊ भालेराव, अभिजित बोले, घेटे सर असे सर्व मान्यवरांनी कौमी एकता म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकतेची प्रचार आणि प्रसार कसा करायचा या कल्याणच्या नागरिकाकडनं शिकलं पाहिजे.
भारत सोनवणे जी द्वारा आयोजित आज का यह कार्यक्रम।
या इफ्तार पार्टीत म्हणजे मौलाना, पंडित आणि बौद्ध धर्मातले भंतेजी, प्रत्येक धर्मातले धर्मगुरू हे एकत्र बसले होते. कुठेतरी गंगा जमुना जी संस्कृती आहे भारतातली ती एक दिसून आली. त्याबद्दल आपण काय सांगाल?
हम सब एक है असा मेसेज या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राभर, भारतभर हा मॅसेज देण्याचा प्रयत्न छोटासा आम्ही कल्याणकरांनी केलेला आहे. हम सब एक है, त्याच्यात बौद्ध असू, शीख असू, मुस्लिम असू, पंडितजी असू, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही सगळे एकत्र राहतो. गुया गोविंदानी या महाराष्ट्रात नांदतो. असा कुठल्याही प्रकारचा वाद आमच्यात नाही हे आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न या रोजा इफ्तार पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे. अशी शांतीचा संदेश आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईद निमित्त शुभेच्छा.
मुबारक की तमाम शहरवासियों को मुबारकबाद देता हूँ। और भारत सोनवणे जी जो हर साल यहाँ पर अफ्तार पार्टी का आयोजन करते हैं, उन्होंने इस साल बड़े पैमाने पर हर धर्म के लोग, हर जाति के लोग और फिल्म इंडस्ट्री के लोग, पॉलिटिशियन लोग, हर तरह के, हर तबके के लोगों को यहाँ पर आमंत्रित किया। उनके दावतनामे पे काफ़ी लोग यहाँ पर आए और ये जो क्राउड, ये जो यहाँ पे पब्लिक के अंदर जोश जो देख रहे हैं आप, ये भरत भाई की मोहब्बत है जिनके वजह से लोग यहाँ पर आए. मैं HMB group के तरफ से भरत भाई का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और तमाम कल्याण के शहरवासियों का शुक्रिया अदा करता हूँ. जो जो लोग यहाँ पर आ कर के रोज़ा अफ्तार पार्टी की है, उसमें शरीक हुए, उन सबका तहे दिल से शुक्रिया.